आणि नर्मदाष्टकाच्या शेवटच्या म्हणजे आठव्या श्लोकामध्ये शंकराचार्य म्हणतात, अहो धृतम स्वनन श्रुतम महेश केश जातटे किरात सूत वाडवेषु पंडिते शटे नटे दुरंत पाप तापहारी सर्व जंतु शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. म्हणजे शंकराचार्यांना असं म्हणायचं आहे की ह्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर किंवा नर्मदा मैयाच्या आश्रयाला, नर्मदा मैयाच्या शरणाला जे कोणी येतं, म्हणजे किरात असेल, म्हणजे शेतकरी असतील, काटकरी असतील, सूत असतील, सारथी असतील किंवा एखादे विद्वान ब्राह्मण असतील, आदिवासी असतील, वनवासी असतील, यापैकी कोणी जरी आलं मैयाच्या शरणाला की एवढंच नाही तर धूर्त लोक असतील किंवा नट कलाकार मंडळी असतील, असे कोणीही आले तर ही जी महेश केशजा तटे, जी न शंकरापासून उत्पन्न झालेली, शंकराच्या जटेतून उत्पन्न झालेली ही जी मैया आहे ही ही या सगळ्या जीवांचं कल्याण करते. ततस्तु जीव जंतु तंतु भुक्तिमुक्तिदायकम आपण हे ऐकलं. तर हे अहो अहोधृतम स्वनम श्रुतम महेश केश जातटे किरात सूत वाडवेषु पंडिते शटे नटे दुरंत पाप ताप हारी सर्व जंतू शर्मदे, म्हणजे ह्या सगळ्यांचं जे पाप आहे, ह्या सगळ्यांचा जो ताप आहे, म्हणजे ह्या सगळ्यांचं जे दुःख आहे, हे सगळे दुःख जे आहे ते हे नर्मदा मैयाचं जल जे आहे हे दूर करतं. आणि अशा ह्या नर्मदा मैयाच्या चरणांना, चरणकमलांना माझा प्रणाम असो, असं शंकराचार्य जे आहे हे नर्मदाष्टकाच्या आठव्या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात.